तर नमस्कार मंडळी, आज आपली वेनेखोलमध्ये मॅच आहे. म्हणजे वेनेखोल नावले मी अशी टुर्नामेंट ठेवल्या, अँड्रमची टुर्नामेंट आहे. तर आम्ही सर्वजण निघालो. सर्व म्हणजे नावलेमध्ये आम्ही चार आणि सहा जणच आहे, बाकी सगळे वेनेखोलचे. तर चला तुम्हाला मी दाखवतो आपलं ग्राउंड. आम्ही रोज इथं खेळतो एकत्र वेनेखोल नावले मिळून. हे काय वेनेखोल गाव इकडं. हे बघा, हे मस्त झाडेमध्ये बस बसलेले हे वेनेखोल गाव आहे आपल्या आपल्या बा आपल्या गावाच्या बाजूला असलेलं. हे बघा कसं मस्त वातावरण आहे इकडं. आणि बघा हे केदार बाबांचं मंदिर, प्रत्येक केदारनाथ. काम चालू आहे अजून मंदिराचं. आणि या साईडला आपलं ग्राउंड आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा इथं मस्त वातावरण, इथं आपलं ग्राउंड आहे. इथं इथं आपले मॅच टुर्नामेंट आहेत. तर चला आता आपण ग्राउंडवरती जाऊया. हे बघा हे मंदिर गावाच्या बाजूला, प्रति केदारनाथ. हा कसं वा- वातावरण मस्त आहे. समोरचं डोंगर, ह्या साईडला उरमोडी धरण, खालच्या साईडला इथं पाणी तुंबतं पावसाळ्यात. आणि बघा आपलं ग्राउंड, हे सिमेंटचं पिच आहे. इथं पोरं खेळते ते. आज सकाळी सगळेजण आले ते. इथं सर्वजण बसलेत बाजूला. बघा असं आपलं गोल गोल ग्राउंड आहे. खाली मस्त असं गवत आहे बघा, एकदम बाहेर असं कोणाला लागणार नाही काय नाही, असं मस्त.
हा बस, राहू दे तेवढं, राहू दे, राहू दे. हा राहू दे, राहू दे, राहू दे. डायरेक्ट बाजूला. नारळ कुठे?
ये, ये, जांभळाई. दरवर्षासारखं आम्हाला सहकार्य करायचं. काही चूक भूल झाली असेल तर माफ करून घ्या आणि सर्वांना व्यवस्थित ही टुर्नामेंट पार पडून ही आमची तुमच्याकडे इच्छा आहे. कृपया आम्हाला सहकार्य करावं. केदार बाबाच्या नावानं.
व्हिडिओ काढून हां सेल्फी.
आता हे फिरवतोय दांडी.
हे बघा आता ग्राउंडवरती बऱ्यापैकी मुलं आले ते. आलेवडीची टीम आल्या, वडगावची टीम आल्या. आणि आपलं जे टुर्नामेंट आहे ते फक्त हा हे जे अँड्रमचे, त्यामुळं हे सोळा पावलाचं पिच आहे बघा. हे एवढं सिमेंटचं पिच केलेलं आहे पूर्ण. इथून ओव्हर टाकायची हा वाला. हे बघा हे सोळा पावलाचं पिच आहे आपलं, सिमेंट पिच आहे पुढं केलेलं. पहिल्या वर्षी पहिली मॅच आहे ही आजच्या आपल्या टुर्नामेंटची. ही आलेवडी टीम आहे आणि ही वडगाव टीम आहे. या दोनमध्ये आपण टॉस उडूया. कोण मागणार?
हे बघ,
केले. वडगाव टीम वडगाव टीम टॉस जिंकलेले आहे, तर सांगतील आपला निर्णय काय आहे. तर आलेवडी आलेवडी संघाची फिल्डिंग आहे आणि सगळेजण फिल्डिंगसाठी निघाले. तेव्हा हे आपल्या बाजूचं गाव आलेवडी.
चला पटकन फिल्डिंग लावून घ्या. पुढची फिल्डिंग लागले आणि वडगावची बॅटिंग, दोघं बॅट्समॅन आलेत खेळायसाठी. वातावरण एकदम मस्त आहे बघा, थंडगार वातावरण आहे, हवा सुटले. आता पहिलाच बॉल टाकेल. आता बघा यावर्षी पहिलाच बॉल टुर्नामेंटचा आपला.
सकाळपासून आपल्या बऱ्याच मॅचेस झाल्या. म्हणजे परळी बा आपला जो परळी भाग आहे तिथल्या बऱ्याच बऱ्याच गावच्या टीम आलेल्या. त्यामध्ये मॅच मॅचा होत होत आता चार टीमावरती गेलेत. आता ह्या ह्या मॅचमधली एक टीम वरती जाईल आणि त्यामध्ये लॉट उडून पुढच्या मॅच.
हे सांग, हे किती पाहिजे? चार रन पाहिजे पाच रनसाठी. एक टीमवर जाणार आहे. जिंकले हे रोड संघ जिंकलेलं आहे, रोड संघ जिंकलेला आहे. आता हे पाच पाच टीममध्ये लॉट उडणार आहे. आलूच्या दोन टीम आहेत, कुरुळची एक टीम आहे, वेनेखोल आणि रोड. आता या पाच टीमचा लॉट उडणार आहे. लॉट उडते आता, पाच टीमवरती आले.
ह्याला सांगू ना उचलायला.
पाचमध्ये एक, एक पहिली बायला, पहिली बाय निघणार.
पहिली बाय ना, जो एक उचलेल ती बाय.
एक उचला एक कुठले तरी.
हा दे त्यांच्याकडे.
कुठलं गाव आहे?
हे लिहून ठेव रे बाबा, कुठं लिहितोय कोणतं.
कोण आहे?
कुरु
कुरुळा बाय भेटले. कुरुळ संघाला बाय. कुरुळ पळत पळत निघाले का?
आता तुम्हाला बाय नाही हा? आता तुम्हाला बाय नाही, नंतर तीन मध्ये
कुरुळ संघाला बाय भेटले.
एकच बाय, एकच बाय, डबल बाय.
एकच बाय.
आता या चारमध्ये उचला.
आता ह्याच्यातले दोन उचलणार ना,
हा पहिला दोन उचला, परत दोन. मग
तुझ्या काय झाले
याच्यामध्ये दोन
हे दोन उचलायचे बाळा.
माझा दोन उचल.
अजून एक उचल.
अजून एक घे बाळा.
अजून एक बाळा. आलवडी हब आली काय?
हे नको नको.
हलवडी ब.
आलवडी ब. आणि कुठली आहे दुसरी?
हे बघा बघ ना तर
दुसरी कुठली आहे बघा.
विजेता संघ.
विजय संघ.
चला थांब थांब थांब.
आता या दोन, आता या दोन बघा.
हे ब हे बघा, असे पळतात लोक नंतर म्हणतात काय काय झालं काय नाही.
या दोन बघा कुठले कुठले आहेत.
आलवडी अ
हो
आलवडी अ,
आणि याच्या बरोबर आमच्या बर
आमच्या बर
ते म्हणून बघा.
वेनेखोल आपण अ.
वेनेकल.
हा चला आमच्या बर कोण आहे?
आलवडी
काय माहितीये काय, तिसरी ओव्हर तरी त्यांनी जास्त तरी तू तिसरी ओव्हर दाबली असती.
आता आपली वेनेकोल टीम आणि आलवडी याच्यामध्ये मॅच चालू आहे.
दोन मी टाकले असती तरी सात आठ जर रन राहिले असते तरी मी दाबले असती नंतर. नाही नाही
किती स्कोर झालाय? स्कोर किती झालाय?
चौतीस
चौतीस चौतीस विन. वेनेकोल संघाला चौतीस मारायचे.
सहा बॉल आठ रनाची गरज आहे आपल्या संघाला. सहा बॉल आठ रन पाहिजे आता. पाच बॉल सहा रन पाहिजे.
करण धाव ना. बस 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 बस, शाबास शाबास शाबास.
चार बॉल चार.
शाबास, वेल वेल वेल. रुपया करण बॉल टाकला होता. करण चारला एक रुपया.
चार बॉल चार.
भाऊ दोन बॉल फक्त. तनय कमाव ना भावा. तीन बॉल चार पाहिजे तनय.
थांब. दोन.
कमाव ना बाळा, कुल कुल.
त्याने दोन बॉल दोन पाहिजे, दोन बॉल दोन. तू मागे, तू मागे,
तनय ऑब्जेक्शन वगैरे सगळं.
इथे मागे. दोन बॉल दोन. धाव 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 धाव. आपला संघ जिंकलेला आहे, तर सगळेजण एन्जॉय करते. तीन मध्ये गेलेला संघ मस्त करण तर. हे आता आलवडीन रोडची मॅच आहे तीनसाठी. कोण जिंकलं? रोड संघाने टॉस जिंकलेला आहे आणि फिल्डिंग घेतली आर सी सी रोड. हे रोडचे कॅप्टन कोण? ओमकार निकम. बघा आपली टीम, आपली आणि कुरुळची टीम वरती गेले. आता रोडमध्ये आणि आलवडीमध्ये मॅच चालली आहे, त्यामध्ये टीम वरती येणार. एटी एटी एक रन आलवडी रोड आणि बावन्न रन केले, त्रेपन्नला विन आहे. आता रोड संघ खेळायला आला आहे.
काढा ओम्या, एकच काढा.
दोघांमध्ये एक काढायची जे हा तिला बाय.
जी काढेल ना तिला बाय. हा.
वेनेकोल वेनेखोल वेनेकोले.
विजेता संघ वेणेकोले. रोड
अरे गप.
पाच बॉल बारा पोचलाय. चार बॉल दहा रनची गरज. चार बॉल दहा रोड सांगायला. तीन बॉल दहा रनची गरज आहे.
मारलं ना समोर मारत असत तर हवा वाटी घेऊन जाते बरोबर तिकडे बा.
दोन बॉल दहा रनची गरज आहे रोड संघाला. आलेवडी संघ जिंकलेला आहे अशा तऱ्हेने. आता आलेवडी, कुरुळ आणि वेनेकोल आपला संघ, तीन संघांची मॅच होती. तीन संघ मागले. ते सेकंड मॅच चालू झालं आहे, कुरुळ वर्सेस आलवडी. कुरुळची फिल्डिंग आहे आणि आलवडीची बॅटिंग आहे. आणि या मॅचमध्ये जो जिंकल तो आपल्यासोबत फायनल खेळणार एक दोनसाठी. दोन प्राईज आपल्यामध्ये टीममध्ये, त्यामुळे आपल्या टुर्नामेंटला दोन प्राईज आहेत ना. आता हे सेकंड मॅच चालू आहे.
किती एक्स्ट्रा लागले शेवटच्या किती एक्स्ट्रा लागले तेच भारी पडले. कशाला बघायचं?
स्टाईल बघा, तुम्हाला दाखवतो. ही बघा पाचची बस,
काय व्हिडिओ का?
आलवडी बस आली.
बंद कर लवकर, नाही तर वापस.
हे किती लिहिली रे?
कुरुळ संघाला सदतीस रनाची गरज आहे. आलवडची फिल्डिंग आणि कुरुळची बॅटिंग. हा पहिला बॉल. बारा बॉल आठ रन पाहिजेत आलवड टीम कुरुळ संघाला. बोल्डच. अकरा बॉल आठ रन. कुरुळ संघ फायनलला गेला आहे.
आता कुरुळ संघ आणि आपला वेणेखोल संघ या दोघांमध्ये फायनलची मॅच होणार.
कुरुळ आणि आपला वेणेखोल संघामध्ये टॉच उठणार आहे फायनल फायनलसाठी. शेवटचा टॉच. आपल्या आपल्या टीमनं टॉच जिंकलेला आहे. आता बघूया हे काय घ्यायचं. फिल्डिंग घेतलं आपल्या संघानं.
हे बॉल दे की बाबा, हे बार क्या बॉल दे की
काय नाही, पाचशे पण मारलेले यावर्षी पण तेच ट्राय करायचे. मॅच सोडायची नाही लास्ट. तुम्ही तर आवडला तरी तुम्ही मॅच सोडू नका रे. जी मॅच आहे ती आपण मारायची आणि आपण रोज खेळतो, आपल्याला माहिती आहे कुठे फिल्डिंग करायची कुठे नाही. चला आपल्या जागा चला.
ए लक्ष द्या तिकडे. ए येणार रनअप घेऊन पुढे. राहू दे राहू दे राहू दे. बोलणार तुला. एक सिंगल आहे, सिंगल.
Catch of the match.
Bowling अरे बॉल नाही, बॉल नाही. ए बंटी बंटी
अरे कडक कडक.
पागल आहे. अरे लाव की लगेच. नाही मागणं.
तुम्ही पायात दे, पायात दे. कॅच आहे, कॅच आहे. अरे
कुरुळ या टीमने चौतीस धावा केलेत आणि आपल्या टीमला पस्तीस धावाची गरज आहे. तर संकेत आणि मी आम्ही दोघं जण उतरलो.
बारा बॉल इकडूनच पाहिजेत आपल्या संघाला. हे D A D A D A. नऊ बॉल सोळा.
धाव धाव. सात बॉल अकरा. एकतीस एकतीस. सहा बॉल दहा. पाचला आठ. चारला सात. हे धाव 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 तर. तीन बॉल तीन पाहिजे आता. मस्त करण. हे आपले प्रेक्षक बसलेत. रोहित सपकाळ. तीन बॉल तीन आपल्या संघाला जिंकण्यासाठी. हे दोन आहे, दोन आहे. टुटी टुटी. एक बॉल दोन पाहिजे, एक बॉल दोन. दोन बॉल एक रन पाहिजे आपल्या टीमला जिंकण्यासाठी. लास्ट शेवटचा बॉल आउट झाला. आता एक बॉल एक रन. आता एक बॉल एक रन पाहिजे. फायनल मॅच आहे. आणि त्याने बॅटिंग आलं आहे, त्याने सकपाळ. एक बॉल एक रन, फायनल मॅच. हे आपला संघ जिंकलेला आहे ना. वेणेखोल संघ आपल्या संघाने फर्स्ट प्राईज मारलेलं आहे. पहिलं प्राईज आपल्या संघानं आलं आहे. आपला संघ जिंकलेला आहे. आणि कुरुळ संघाचा दोन नंबर आला आहे.
ए खाली ठेवा, खरं सांगतो मला भेटेल बाबा, बाकी जाऊ दे.
आहे नाराज.
मला काय भेटल्याशी मतलब, पैसे पण ठेवा.
त्या साईडला जा.
गाठा देवीच्या नावानं. गाठू मकाळीच्या नावानं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हर हर. जगरे काळेश्वरीच्या नावानं.